नमस्कार BLO मित्रांनो, आपण H2S अर्थात हाऊस टू हाऊस सर्वे केलेला आहे. त्या सर्वे अंतर्गत आपण ज्या ज्या मतदारांना जे काही मार्किंग केलं आहे ते आपण आपल्या ॲपमध्ये कसं शोधायचं ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथमतः आपल्या ॲपला लॉग इन करायचं आहे. या ज्या रेषा दिसत आहेत तुम्हाला डाव्या बाजूला, या डाव्या बाजूला ज्या रेषा दिसत आहेत त्या रेषांना तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, या ज्या रेषा दिसतात तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, या ठिकाणी मी क्लिक केलं. त्यानंतर या ठिकाणी जो ऑप्शन येतो आहे बघा, इलेक्टर डाटा सिंक, या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर मी क्लिक करतो आहे बघा. आता याच्यामध्ये पुन्हा दोन ऑप्शन आहेत बघा, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन आहे. नेहमीप्रमाणे आपण काय करणार, ऑफलाईन या बटनावर आपण क्लिक करणार. ठीक आहे, आणि क्रमाक्रमाने मित्र हो, हे जो डाटा आहे बघा, जसे टोटल इलेक्टर डाटा आहे, टोटल व्हेरीफाय इलेक्टर डाटा आहे आणि H2S survey status आहे, हे आपण क्रमाक्रमाने काय करणार, सिंक करून घेणार. तिघी गोष्टी आपण काय करणार मित्र हो, सिंक करून घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण सिंक करूया टोटल इलेक्टर डाटा. डाटा आपण सिंक करून घेऊयात. थोडा वेळ वाट पाहायची आहे या ठिकाणी. हा डाटा आता सिंक झाला आहे. आता 2 नंबर जे आहे टोटल व्हेरीफाईड इलेक्टेड डाटा, तो आता आपण सिंक करूया बघा. म्हणजे या यादी भागामध्ये एकूण 691 वोटर्स आहेत, त्यापैकी किती व्हेरीफाय केले ते आता आपण पाहूया. ओके, बघा 691 पैकी 691 व्हेरीफाय झालेले आहेत. आता खालचा आहे H2S survey status, त्याला आपण आता सिंक नाव करूया. आता बघा या ठिकाणी एकूण 277 हाऊसेस सिंक झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण हे सिंक करून घेतलं. आता काय करणार आपण, पुन्हा या तीन रेषांवर क्लिक करणार आणि त्या ठिकाणी गेल्यावर आपण होम या बटनावर क्लिक करणार. आपण होम टॅबला जाऊया. आता या ठिकाणी आल्यावर मित्र हो, आता काय करायचं आहे, आपल्याला डाटा मिळवायचा आहे की मी ज्या ज्या हाऊस टू हाऊस सर्वे करताना ज्या ज्या मतदारांना मी ॲबसेंट, शिफ्टेड डेट किंवा जे काही दुरुस्ती मी सुचवली असेल ती मार्किंग मला कशी मिळेल ते आता आपण पाहूयात. काय करायचं मित्र हो, या डॅशबोर्डला आल्यानंतर या ठिकाणी BLO register नावाचं एक बटन आहे बघा, टॅब आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक करूयात. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. यामध्ये शेवटून दुसरा जो ऑप्शन आहे बघा, H2S survey status, या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर आपण क्लिक करूया. याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा दोन ऑप्शन येतात, फॉर्म नंबर, फॉर्म 7 स्टेटस आणि फॉर्म 8 स्टेटस. आता प्रथमतः आपण फॉर्म 7 स्टेटस म्हणजे काय ते समजून घेऊया.
फॉर्म 7 स्टेटस म्हणजे काय की तुम्ही म्हणजे त्या BLOने ज्या ज्या मतदारांना SD म्हणून मार्किंग केली असेल असे सर्व मतदार आपल्याला त्या ठिकाणी सापडतील. आता आपण त्या ठिकाणी क्लिक करूया बघा फॉर्म 7 स्टेटसला. आता या ठिकाणी पुन्हा दोन ऑप्शन येतात बघा, फ्रॉम डेट अँड टू डेट. म्हणजेच काय, तुम्हाला कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला डाटा हवा आहे. आता बघा, हाऊस टू हाऊस सर्वे आपण गेल्या जून महिन्यामध्ये आपण सुरू केलेला, समजा 25 जूनपासून आपण स्टार्ट केलेला आहे. मी काय केलं बघा, या ठिकाणी या कॅलेंडरच्या चिन्हावर क्लिक केलं. आता हे कॅलेंडर ओपन होईल. या ठिकाणी आता आपल्याला मागचा महिना बघा, या ठिकाणी काय करायचं आहे मित्र हो, या बटनावर क्लिक करायचं आहे, मागचा महिना निवडायचा, क्लिक केलं. याच्यामध्ये आपण 25 तारीख निवडूया बघा, 25 तारीख क्लिक केलं आणि खाली ओके या बटनावर क्लिक केलं. आलं 25 जून 24 आलं. पुन्हा मी आता काय करेल, टू डेटसाठी या कॅलेंडरवर क्लिक करेल. इथं मला आजची तारीख पाहिजे. आजची तारीख आहे बघा तुमची 26 जुलै. तर मी फक्त काय करेल मित्र हो, फक्त ओके या बटनावर क्लिक करेल. ठीक आहे. बघा, फ्रॉम डेट आहे 25 जून 24 ते टू डेट 26 जुलै 2024. आता या ठिकाणी बघा पुन्हा एक बटन आहे बघा खाली, शो रिझल्ट नावाचं बटन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, शो रिझल्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तर मला एकूण 8 मतदारांविषयी माहिती भेटली फॉर्म नंबर 7च्या बाबतीत. आता ही माहिती काय असते जरा समजून घेऊया बघा आपण. आता यामध्ये बघा, आता हा पहिला जो मतदार आहे या ठिकाणी असं म्हटलं की हा एक्सपायर्ड आहे, है की नाही. मग त्याचा जर तुम्ही पाहिलं की बाजूलाच बघा या ठिकाणी असं म्हटलेलं आहे फॉर्म 7 रिसिव्ह स्टेटस, बघा ते येस म्हटलं आहे. याचा अर्थ असा होतो की या व्यक्तीला एक्सपायर्ड म्हणून मार्किंग केली आणि त्याचा फॉर्म नंबर 7 हा आयोगाला मिळालेला आहे, म्हणजे BLOने तो फॉर्म भरलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. पुन्हा खाली स्क्रोल करूया आपण. या ठिकाणी बघा व्यक्ती आहे, मतदार आहेत, त्यांचा पण फॉर्म नंबर 7 मिळालेला आहे, ते एक्सपायर्ड होते बघा. तर या ठिकाणी जर या ठिकाणी एक कारण दिसतं की तुम्ही काय मार्किंग केली आहे आणि या ठिकाणी तो फॉर्म भेटला आहे की नाही या ठिकाणी असं दिसतं. तर बघा, तुम्ही ज्या ठिकाणी निरीक्षण केलं तर यस हे हिरव्या रंगामध्ये येतं आणि जर तो फॉर्म नाही मिळाला असेल तर ते नो हे लाल रंगामध्ये येतं बघा. म्हणजे जे जे फॉर्म तुम्ही भरले नसतील या ठिकाणी जर नो येत असेल तर तुम्हाला त्या मतदारांचा तुम्हाला फॉर्म 7 भरावा लागेल. आणि ते रिझन काय असेल बघा, या ठिकाणी रिझन दिलेलं असतं बघा. तुम्ही H2Hची मार्किंग काय केली बघा, H2ची मार्किंग बघा यांची आहे एक्सपायर्ड. अशा प्रकारे आपण पाहू शकता. आता बघा, हे मतदार आहेत, ॲबसेंट आहे म्हणजे ही त्या गावात राहत नाही, याचा अर्थ त्याचाही फॉर्म नंबर 7 संबंधित BLOने भरलेला आहे. आता ही माहिती बघा 8 मतदारांची मिळालेली आहे सर्व बघा. आता हे बघा या ठिकाणी बघा, या ठिकाणी आहे या ठिकाणी बघा, हा मतदार ॲबसेंट आहे, परंतु त्याचा फॉर्म नंबर 7 अद्याप मिळालेला नाही. बघा, तुम्ही स्टेटस जर पाहिलं, फॉर्म नंबर 7 जे स्टेटस आहे ते या ठिकाणी नो दिसतंय बघा. याचा अर्थ तो फॉर्म BLOला भरावा लागेल. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता, परंतु यांचे फॉर्म भरण्यात आलेले नाहीत, त्यामुळे BLOला ते फॉर्म भरावे लागतील. ठीक आहे, आता तुम्हाला वाटलं की ही माहिती मला डाउनलोड करायची आहे, तर बघा बाजूलाच डाउनलोड नावाचं बटन आहे, या ठिकाणी क्लिक करूया. बघा, या ठिकाणी विचारतं ते, do you want to download this data, तुम्हाला हा डाटा डाउनलोड करायचा आहे का? तर आपण येस या बटनावर क्लिक करूयात. येस, तर बघा या ठिकाणी तुम्हाला लोकेशन दाखवलं की तुमच्या मोबाईलमध्ये हे कुठं सेव्ह झालेलं आहे. बघा, तुम्ही जर पाहिलं लोकेशन समजून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये जे डाउनलोड नावाचं फोल्डर आहे त्याच्यामध्ये BLO app नावाचं सब फोल्डर असेल, त्याच्यामध्ये H2S सर्वे नावाचं एक स्पेशल फोल्डर असेल, त्याच्यामध्ये ही फाईल CSVमध्ये आहे. ठीक आहे ना, समजून घ्या. बघा, समजून घ्या तुम्ही, डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये एक फोल्डर BLO app आहे, त्याच्यामध्ये पुन्हा H2S survey status नावाचं पुन्हा एक फोल्डर असेल, त्याच्यामध्ये ही फाईल आहे. मी आता ओके बटनावर क्लिक करतो आणि ती फाईल मी आता शोधणार आहे. ठीक आहे, आता मी माझ्या मोबाईलच्या फाईल मॅनेजरमध्ये जातो. बघा, फाईल मॅनेजरमध्ये, आणि ती मग आता बघा माझ्या मोबाईलमध्ये मी गेलो फाईल मॅनेजरमध्ये, क्लिक केलं. त्यानंतर पहिलं हे जे असेल त्याच्यामध्ये मी आता पहिलं जे मला डाउनलोड नावाचा फोल्डर पाहिजे. बघा, एक नंबरलाच आहे माझं डाउनलोड नावाचं फोल्डर, त्याला मी क्लिक केलं. त्याच्यामध्ये पुन्हा BLO app नावाचं फोल्डर आहे. बघा, हे बघा पहिलंच फोल्डर आलं बघा, BLO app, त्याला मी ओपन करतो. त्याच्यामध्ये पुन्हा एक फोल्डर असतं बघा, H2S survey status, पाहून घ्या तुम्ही, त्याला मी क्लिक केलं. आता बघा याच्यामध्ये आजची तारीख बघा 26/7/24 ही आजची फाईल आहे माझी. हिला मी आता ओपन करतो. बघा, या ठिकाणी मी क्लिक करतो आहे बाजूला. ठीक आहे, किंवा तुम्हाला जर सेंड तुम्ही दुसऱ्याला पाठवू पण शकता, शेअर करू शकता. तुम्हाला वाटलं की मला हिला ओपन करायचं, तुम्ही याच्यावर क्लिक करा आणि ती फाईल ओपन करून घ्या. मी क्लिक केलं. ही फाईल ओपन करण्यासाठी तुमच्याकडे एक्सेल म्हणजे मायक्रोसॉफ्ट 365 नावाचं एक ॲप असतं, ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, किंवा दुसरं जे एक्सेल वापरण्यासाठी जे ॲप असतं ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर बघा हा डेटा मला मिळालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. हे ते मतदार आहेत बघा, हा डेटा मला मिळालेला आहे. त्यांचे मार्किंग काय आहे, त्यांचं सबमिशन डेट काय आहे, सगळं मला माहिती मिळालेलं आहे. तुम्ही पाहू शकतात एकूण ते 8 मतदार होते. तर अशा प्रकारे ह्या माहितीचा उपयोग करून तुम्ही फॉर्म नंबर 7 नंतर भरू शकता. तर या ठिकाणी आपण ही माहिती पाहिली. आता मित्र आपण मी आता BLO ॲपला जातो. बघा आता मी बॅक होतो आहे. आता आपण फॉर्म नंबर 7 स्टेटसच्या बाबतीत पाहूया, हे नेमकं काय भानगड आहे. ठीक आहे ना, मी आता याच्यावर क्लिक करतो. बघा पुन्हा तीच पद्धत, from date to date. From date कोणती आहे? मागच्या महिन्याची 25 तारीख ते आजची तारीख. आजची तारीख आहे 26 जुलै. ओके म्हणतो. पुन्हा शो रिझल्ट नावाच्या बटनावर क्लिक करतो. तर बघा, या ठिकाणी 269 जे वोटर्स आहेत त्यांना BLOने फोटो करेक्शन म्हणून मार्किंग केलेली आहे. आणि विशेष म्हणजे संबंधित BLOने तुम्ही जर पाहिलं असेल मित्रांनो, त्या ठिकाणी त्यांनी फॉर्मसुद्धा भरलेले आहे. तुम्ही पाहू शकता, येस येस असे त्यांनी फॉर्म भरले बघा. त्या प्रकारे प्रत्येकाचे फॉर्म संबंधित BLOने फोटो करेक्शनचे फॉर्म भरलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात, अशा प्रकारे 269 एंट्रीज त्यांनी करेक्शन केलेले आहेत. अशा प्रकारे ही माहितीसुद्धा तुम्हाला या डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये या बटनावर क्लिक करायची आहे. ओके येस म्हणायचं आहे. बघा, पुन्हा ती माहिती त्या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. पुन्हा मी त्याच फोल्डरला जातो, माझ्या मोबाईलमध्ये जातो मी फाईल मॅनेजरला. तर तुम्ही बॅक जातो मी आता H2S बघा, ही आताची फाईल डाउनलोड झाली बघा. ही बघा, ही फाईल मी आता ओपन करतो बघा. हे बघा, 200 जे काही मतदार होते संबंधित, ते मतदारांची माहिती या ठिकाणी एक्सेलमध्ये आलेली आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली माहिती शोधा आणि जे मतदारांचे तुम्ही अद्यापही फॉर्म भरले नसतील ती माहिती तात्काळ भरून टाका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.